माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो, ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार उत्तरार्ध अभिवाचन करत आहे. अध्याय अठ्ठेचाळीस, गरुडाचा पराक्रम, विनतेची कद्रूच्या दास्यातून मुक्तता. श्री गणेशाय नमः. कार्तिकेय अगस्तींना म्हणाला, मुनिवर्य, दास्यस्थिती प्राप्त झाल्यामुळे विनता अतिशय कृश झाली. तिची अवस्था पाहून गरुडाला मनस्वी दुःख झाले. त्याने तिला विचारले, माते, तू एवढी अशक्त का दिसत आहेस? तुला काय त्रास आहे? विनतेने त्याला आधीचे सर्व वृत्त सांगितले. गरुड अंतर्ज्ञानी होता. अरुणाच्या शापामुळे आपल्या मातेला दास्यत्व करावे लागत आहे हे त्याच्या लक्षात आले. तो विनतेला म्हणाला, माते, तू कद्रूकडे जा, तिला सांग मी तुझ्या दास्यत्वातून मुक्त होऊ इच्छिते. त्याच्या बदल्यात माझा पुत्र गरुड तुला जे हवे ते देण्यास तयार आहे. विनतेने कद्रूकडे जाऊन तसा निरोप दिला. ती म्हणाली, तू मला अमृत आणून दे, म्हणजे माझे पुत्र अजरामर होतील. मग मी तुला पैजेच्या बंधनातून मुक्त करेन. विनतेने गरुडाला तिची मागणी सांगितली. तो म्हणाला, माते, मी तिला अमृत आणून देतो. तिला काळजी वाटू लागली. ती म्हणाली, सुपर्णा, अमृत हे क्षीरसागरात विष्णूपाशी आहे. ते कडक पाण्यात असते. ते तू कसे आणून शकशील? गरुड म्हणाला, त्याची चिंता तू करू नको. अमृतावर जो कोणी रक्षक असतील, मग ते देव असोत की दैत्य, मी त्यांना परास्त करीन. आता एकच विचारतो, क्षीरसागर खूप दूर आहे. वाटेत मला भूक लागली तर काय खाऊ? ती म्हणाली, तुझ्या मार्गात सागर तीरावर निषादाची वस्ती आहे. ते फार कपटी. तू त्यांना खा. त्यांच्यामध्ये एक ब्राह्मणी राहतो, त्याला खाऊ नको. ब्रह्महत्येच्या पातकाने सूर्यचंद्र असेपर्यंत नरकवास भोगावा लागतो. गरुड म्हणाला, माते, मी त्याला कसं ओळखणार? ती म्हणाली, ब्राह्मणाला भक्षण केल्याबरोबर तुझ्या तोंडाच्या कंठाची आगाग होईल. ती खूण लक्षात ठेवून गरुडाने क्षीरसागराच्या दिशेने उड्डाण केले. तो महाबलवान होता. त्याच्या पंखांचा विस्तार कित्येक योजन होता. तो अतिवेगाने मार्गक्रमण करू लागला. एके ठिकाणी सागरतीरी निषादाची वस्ती दिसली. भुकेलेल्या गरुडाने त्यांना खाण्याचा सपाटा चालवला. तेव्हा एका स्त्रीला तोंडात टाकताच त्याने तोंड भरले. तिला त्याने पटकन बाहेर टाकले. त्याने आश्चर्याने त्या कोळीणीचे अवलोकन केले. तेव्हा तिच्या उदरात ब्राह्मणाचा गर्भ आहे त्याच्या लक्षात आले. गरुडाने पुन्हा उड्डाण केले. मार्गामध्ये सुवर्णाचलाच्या पठारावर कश्यप तपश्चर्या करीत होते. आपल्या पित्याला पाहून त्याला खूप आनंद झाला. तो खाली उतरला. कश्यपाने त्याला वात्सल्याने हृदयाशी धरले. गरुड त्यांना म्हणाला, पिताश्री, मी हजार वर्ष क्षुधा क्षुधातूर आहे. मला पूर्ण आहार मिळेल असे करा. काश्यप म्हणाले, सुपर्णा, काशीमध्ये धुनेंद्र नामक एक ब्रह्म श्रीमंत व्यापारी राहत असे. त्याला शिवकृपेने सुवर्णक व प्रसूती असे दोन पुत्र झाले. पित्याच्या निधनानंतर त्या दोघांमध्ये वडिलोपार्जित मालमत्तेवर मोठा वाद झाला. काशीतील मान्यवरांनी त्याला त्यांना न्याय वाटणी करून दिली, पण दोघांनी ती मान्य केली नाही. ते दोघे नित्य भांडत असत. त्या भांडणाने लोक कंटाळून गेले. शेवटी त्या दोघी भावांनी एकमेकांना शाप दिले. त्यांनी परस्परांना शाप देणे हे कलहाची पराकोटी होती. काशीत असून ते द्रव्यलोभाने भांडत राहिले म्हणून गणपतीला राग आला. त्याने दोघांना त्या क्षेत्रातून हाकलून दिले आणि विनतेचा पुत्र गरुड तुम्हाला भक्षण करील असा शाप दिला. काशी बाहेर येताच शापाने आपली किमया दाखवली. मोठा भाऊ हत्ती झाला, लहान भाऊ कासव झाला. ते दोघे फिरत फिरत मेरू पर्वतावर गेले. तेथे अतिविस्तीर्ण तलाव होता. कासवाने त्यात प्रवेश केला. हत्ती अरण्यात प्रवेशला, पशुत्व प्राप्त झाले.
तरी ते आजही भांडत आहेत, असतू त्यांना खा. कश्यपाचा निरोप घेऊन गरुड त्वरेने वायव्येस गेला. मेरूवरील सुवर्ण सरोवरापाशी एक मनोत मत्त हत्ती मदोमत्त हत्ती विशालकाय कासव एकमेकांना भिडले होते. तो हत्ती तेरा योजने उंच, बारा योजने रुंद होता. कासव चौदा योजने उंच, बारा योजने लांब होते. गरुडाने त्याच्यावर झडप घातली. दोघांना एकमेकात एकमेकाच्या पंजात जखडून तो उंच उडाला. तो त्यांना खाण्यासाठी निवांत जागा शोधत होता. त्याला मेरूच्या दक्षिण पठारावर एक मोठा वृक्ष दिसला. त्याच्या फांद्या आठही दिशांना पसरल्या होत्या. त्या वृक्षाची विशाल फळे तेथीलच एका सरोवरात पडून त्याचे सुवर्ण होत होते. गरुड त्या वृक्षाच्या वायव्येकडील विस्तीर्ण फांदीवर बसला. त्याच्या भागाराने ती फांदी काडकन मोडली. तिच्या कडकड्याने नभोमंडळ हादरले. त्या फांदीवर साठ हजार बाल खिल्य ऋषी तपश्चर्या करीत होते. ते पडतील म्हणून गरुडाने पटकन भरारी घेतली व ती फांदी चोचीत धरून तो पुन्हा उडत गेला. ती फांदी त्याने गरुड हिमालयाच्या एका पर्वत शिखरावर ठेवली. तिचा स्पर्श होताच तो तरुण स्पर्श होताच तो तरुण गरुड इंद्राच्या अमरावतीच्या दिशेने झेपावला. त्याने स्वर्गामध्ये अमृताचा शोध लावला. तेव्हा आकाशवाणी झाली, वैनतेया, तू येथील अमृत नेऊ नको. क्षीरसागरात अमृताची पाच कुंड भरले आहेत. गरुड त्वरेने क्षीरसागराजवळ गेला. तेथील अमृतकुंडाचे स्थान शोधून काढले. तेथे विष्णूचे गण पहारा देत होते. भौम हा तेथील गणकरक्षाचा गणांचा प्रमुख होता. गरुडाने त्याला पंखाने झोडपले, पायाच्या नखांनी फाडून ठेवले, ठार केले. त्यामुळे रक्षकांनी पळापळ झाली. हे वृत्त कळताच इंद्र धावत आला. त्याने गरुडाला आव्हान दिले. संतप्त सुपर्णाने त्याच्या सेनेचा प्रचंड संहार केला. त्याने इंद्राच्या शस्त्रांना जुमानले नाही, वज्रालाही जुमानले नाही. त्याने नखाने एक पर्वत उपटला, इंद्रावर भिरकावला. त्यामुळे तो जखमी होऊन पळून गेला. गरुड अमृतकुंडाकडे निघाला. तेथे दक्षिण करणाऱ्या अग्नीने एकदम उग्र रूप धारण केले. उंच उंच ज्वाळा उसळू लागल्या. गरुडाने चोचीतून पाणी नेऊन तो अग्नी विझवला. इंद्राने वैकुंठात दूत पाठवून घडून घडलेला सर्व प्रकार विष्णूला कळवला. मग त्याने बृहस्पतींना भेटून गरुडाबद्दल विचारणा केली. ते म्हणाले, इंद्रा, गरुड हा तुझा धाकटा भाऊ. तो आपल्या मातेला दास्यत्वातून मुक्त करण्यासाठी अमृताच्या उद्देशाने येथे आला. तो महासमर्थ पराक्रमी. तू त्याच्या वाटेला जाऊ नको. तो पक्ष्यांचा राजा होईल असे ब्रह्मदेवाचे त्याला वरदान आहे. ते ऐकून इंद्र गप्पच बसला. गरुड अमृत घेऊन त्वरेने माघारी वळला. मार्गामध्ये विष्णूने त्याला अडवले. त्याने गरुडावर गदेने प्रहार केले. त्याच्यावर अनेक बाण सोडून सुदर्शने सोडले, पण काहीच उपयोग झाला नाही. विष्णूचा निरुपाय झाला. त्याने ज्ञानदृष्टी पाहिली तेव्हा गरुडाचा अंत होणार नाही हे त्याच्या लक्षात आले. विष्णूला त्याच्या सामर्थ्याचे मोठे कौतुक वाटले. तो गरुडाला म्हणाला, वैनतेया, मी तुझ्यावर प्रसन्न. तू माझ्याकडून इष्टवरदान मागून घे. गरुड म्हणाला, हे विष्णू, मी तुझ्यापेक्षा समर्थ. तू मला वर मागणे सांगणे म्हणजे पांघरेने कल्पवृक्षावर प्रसन्न होणे. त्यापेक्षा तूच माझ्याकडून काहीतरी मागून घे. विष्णू म्हणाला, ठीक आहे, तू माझे वाहन हो.
गरुडाला आनंद झाला. तो म्हणाला, रा नारायणा, मी तुझा सेवक होण्यासाठीच जन्मलो. आता तुझ्या चरणाचा लाभ होऊन मी धन्य झालो. मी तुझ्या प्रेमाने भार होईन, तुझ्या सेवेने मी सुखी होईन. देवा, तुझ्या नामस्मरणानेच मला एवढे सामर्थ्य प्राप्त झाले. तू खूप थोर. मी तुझ्यासमोर जो काही मोठेपणा दाखवला त्याबद्दल मला क्षमा कर. त्याची विनम्रता पाहून श्रीहरीला संतोष वाटला. त्याने गरुडाला त्याच्या रथाच्या ध्वजस्तंभावर आरोहण करण्यास सांगितले. गरुड म्हणाला, देवा, माझी माता विनता संकटात, ती कद्रूची दासी. मी तिच्या पुत्रांना अमृत दिले तरच माझी माता दास्यातून मुक्त होईल. मी दिलेला दिलेला शब्द पाळतो. हे अमृत नेऊन देतो, मग तुम्ही स्मरण करता मी तात्काळ तुमच्या सेवेस हजर राहील. श्रीहरीने त्याचे म्हणणे मान्य केले. तेवढ्यात इंद्राचे आगमन झाले. त्याने गरुडाला आलिंगन दिले. म्हणाला, बंधो नारायण तुझ्यावर प्रसन्न झाला, हे माझे विशेष आहे. तुझा पराक्रम केवढा ते तरी सांग. गरुड म्हणाला, आपणच आपले करतो तो सांगू नाही म्हणतात. तू पण माझा मोठा भाऊ ऋतुजेने आपुलकीने विचारतो आहे म्हणून सांगतो. मी पृथ्वीच्या पृथ्वीला पाठीवर घेऊन अमरावतीला चोचीत धरून ब्रह्मांडात भराऱ्या मारू शकतो. ते ऐकून इंद्र थक्क झाला. तो म्हणाला, सुपर्णा, क्षीरसागरातील अमृताचे रक्षण करण्याची संपूर्ण जबाबदारी शंकराने माझ्याकडे सोपवली. तू अमृत नेल्याचे कळता तो माझ्यावर कोपेल. मी त्याला काय उत्तर देऊ ते तू सांग. गरुड म्हणाला, देवेंद्र, हे अमृत मला स्वतःला नको, माझ्या मातेला दास्यमुक्त करण्यासाठी मी नेत आहे. अमृत कळश मी सर्पाच्या समोर नेऊन ठेवतो. तू पक्षी रूपाने येऊन झडप घालून तो घेऊन जा. ही युक्ती इंद्राला खूप आवडली. गरुडाने अमृत आणले म्हणून कद्रूला सर्पांना खूप आनंद झाला. आपण अमर होणार म्हणून तो हर्षाने नाचू लागले. गरुड कद्रूला म्हणाला, तुम्ही गंगा स्नान करून सुचिरभूत होऊन या, मग अमृत प्राशन करा. त्याप्रमाणे कद्रू आपल्या पुत्रांचं स्नान करू लागले. गरुडाने तो अमृत कलश त्याच्यासमोर दर्भासनावर ठेवला. कधी एकदा अमृत प्यावयास मिळेल असे त्यांना झाले होते. गरुडाने अमृत कलश कद्रूच्या हाती दिला. ती म्हणाली, गरुडा, तू तुझे वचन पाळलेस, आता मी माझे वचन पाळते. आजपासून तुझी माता माझ्या दास्यातून मुक्त झाली असे मी जाहीर करतो. गरुड समाधानाने मागे वळला. त्यावेळी अमृत कलश कद्रूच्या हाती असतानाच इंद्राने ससानाच्या रूपाने त्यावर झडप घालून तो पळवून नेला. विनतेची शी कपट करून तिला अतिशय छळले म्हणूनच असे घडले. कद्रू दुःखाने आक्रोश करीत दुःखी डोके बडवू लागला. आपले स्वप्न धुळीला मिळाले म्हणून सर्पांनाही मोठे वैषम्य वाटले. गरुडाने अमृताचा कळस दर्भासनावर ठेवला होता. त्यावर थोडे अमृत सांडले असेल. त्याचा अत्य अल्प अल्पंश अंश जरी मिळाला तरी आपण अमर होऊ या समजुतीने ते सर्वजण दर्भात चाटू लागले. त्यामुळे त्याच्या जिव्हा चिरल्या जाऊन ते द्विजीव झाले.
गरुडाने वरू वैर धरले. सर्पांना त्याची भीती वाटू लागली. तेव्हा शेष सत्यलोकी गेला. तो ब्रह्मदेवाला म्हणाला, कद्रूने विनतेला अवमानित केले म्हणून गरुडाचा आमच्यावर रोष. तो आमच्या कधी घात करील याचा काही सांगता येत नाही. सूर्यकुळांचा सर्पकुळांचा समूळ नाश करील अशी आम्हाला सततची चिंता लागली. तू आम्हाला राहण्यासाठी एखादे सुस्ती सुरक्षित स्थान दे. ब्रह्मदेव म्हणाला, शेषा, तू पृथ्वीचा भार मस्तकावर धारण करून पाताळात राहा. कालियाने यमुना जलात, तक्षकाने खांडवनात, वासुकीने शिवापाशी, ऐरावताने मलयगिरीवर वास्तव्य करावे. ते म्हणणे मान्य करून कद्रूचे ते पुत्र त्या त्या स्थानी निघून गेले. गरुड विनतेला घेऊन काशीस आला. तेथे गरुडेश्वर शिवलिंगाची स्थापना करून त्याने आपल्या मातेसह एक हजार वर्ष तपश्चर्या केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या शंकराने गरुडाला अभय दिले. तो म्हणाला, वैनतेया, तू एकविसाव्या स्वर्गात जंबू वृक्षावर वास्तव्य कर. तू स्थापन केलेले गरुडेश्वर लिंग हे माझे विश्वंभर स्वरूपच आहे. जे भाविक त्याचे दर्शन करतील, त्याला पत्रींनी पात्रांनी स्नान घालतील, त्याची पूजा करतील, त्यांना सर्पविष बाधणार नाही. याप्रमाणे वर देऊन शंकर त्याच लिंगात राहिला. सुपर्ण जंबूवृक्षावर राहू लागला. विनतेने ज्या आदित्याच्या सानिध्य प्रदीर्घ आराधना केली त्याला विनतादित्य हे नाव प्राप्त झाले. अध्याय या ठिकाणी समाप्त झाला. पुढील अध्यायात पुढील कथा बघूया. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.